एम.आय.एमने शिरोळ विधानसभा निवडणूक लढवण्याच्या हालचाली, सप्टेंबर अखेर कुरुंदवाडात जलील यांची जाहीर सभाची शक्यता. एम.आय.एम पक्षाने शिरोळ विधानसभा निवडणूक लढवणार असल्याचे संकेत दिले असून शिरोळ तालुक्यातील एम.आय.एम पक्षाचे कार्यकर्ते आतापासूनच कामाला लागल्याचं चित्र पाहायला मिळत आहे.
तर कुरुंदवाड या ठिकाणी सप्टेंबर अखेर एम.आय.एम पक्षाचे माजी खासदार इम्तियाज जलील यांची सभा होण्याची शक्यता असल्याचेही एम.आय.एमचे इम्रान सनदी यांनी वर्तवलं आहे. एम.आय.एम पक्षाने महाराष्ट्रातील विधानसभेच्या काही जागा लढवण्याचे संकेत दिले असून शिरोळ विधानसभा लढवण्याच्या दृष्टीने शिरोळ तालुक्यातील कार्यकर्त्यांनी हालचाली सुरू झाल्या असून येथील एम.आय.एमचे कार्यकर्ते निवडणूक लढवणारच या भूमिकेवर ठाम आहेत. पश्चिम महाराष्ट्राचा दौरा एम.आय.एम पक्षाचे माजी खासदार इम्तियाज जलील यांचा सप्टेंबर अखेर होणार असून यावेळेला कुरुंदवाडला या ठिकाणी त्यांची जंगी जाहीर सभा होईल असे संकेतही एम.आय.एम पक्षाचे इम्रान सनदी यांनी दिले आहेत. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.